पुण्य संचय महिलाकडे जादा आहे, म्हणून काही पुरुष महिलाच्या पुण्यावर जगतात का? आपण आज वारीत पाहतोय, बऱ्याच आपल्यापैकी बऱ्याच लोकांना वाटतं की आम्हाला महाराजांना ओळखलं नाही, पण मी बी बारा गावचं पाणी पिलेलं आहे, ते बी वयाच्या सोळाव्या वर्षी मी घर सोडलेलं आहे. जे पितात ना दारू, ते तुम्हाला वाटतं का मला माहित होत नाही ते? अरे आपण ज्या क्षेत्रात चाललोय, जिथं पालखी थांबन ते क्षेत्र तयार होत आहे. क्षेत्र शब्दाचा अर्थ तो जिथं तीर्थ आहे, जिथं देव आहे आणि जिथं संत आहे. वारीत चालताना प्रत्येक गाव तीर्थ निर्माण होतं आणि त्या तीर्थात जर आपण दारू पित असेल, गांजा पित असेल, व्याभिचार करत असेल, व्याभिचार म्हणजे एखाद्याला वाईट शब्दाने बोलत असेल, हा सुद्धा व्याभिचार घडतोय. तर अन्य क्षेत्रे कृतम पापम तीर्थक्षेत्रे विनश्यती, तीर्थक्षेत्रे कृतम पापम न भूतो न भविष्यती वज्रदेही भवंती. अरे हे पाप कुठंच फिटू शकत नाही. लोक म्हणते गंगेत आंघोळ केलं का पाप गेलं. या वारीच्या वाटानं केलेलं पाप कदापिही फिटणार नाही असं शास्त्र सांगतं, आम्ही सांगत नाही. म्हणून ही वारी पुण्याची आहे, ही वारी पाप घालवण्याची आहे आणि ही वारी देवासंग चालण्याची आहे आणि ही वारी आपल्या जगाचं कल्याण करणारी. आपल्या पंचेचाळीस पुड्या बेचाळीस म्हणत असेल, पण संतांनी हजारो पुड्या उद्धार होऊन जाण्याची ताकद या वारीत आहे. आणि या वारीत जर आपण करत असेल, लोक सर्व मी लई दमलो म्हणून जर शीक घेतली, दमू द्या, त्याच्यावर का तेवढंच औषध आहे का? अशी काही मंडळी आहे का ते ए वन घरी गेल्यानंतर ऐकत नाही, पण वारीमध्ये बावीस दिवस काही घेत नाही, अशी सुद्धा मंडळी आपल्यात आहे. म्हणून बरीच मंडळी, असा कधी प्रसंग येतो का आम्ही सगळे गाड्या चालवणारे ड्रायव्हरच्या संघ आहे, आम्ही स्वतः आमच्या गाड्या चालवतो. अशा रोडवर एखादा दारुड्या नीट उभा राहतो घाल माझ्या अंगावर, तर कोणाला तरी सांगा लागत, भाऊ येथील अकरा बाळाची पाटी आहे, याला रोडच्या कडेला बाजूला घे, त्याला कोणीतरी बाजूला घेतं. हे त्याचं पुण्य कोणा त्याला तिथं कशामुळे त्या वाचतो, तर त्याच्या बायकोचं पुण्य आहे. म्हणून बाईचंही पुण्य पुरुषाला येतं आणि पुरुषाचंही पुण्य सुद्धा महिलांना येतं. आणि ते पुण्य संचय, तीन प्रकारचं पुण्य आहे, कायिक पुण्य, वाचिक पुण्य आणि मानसिक पुण्य. या संतांनी या वारीला कायिक पुण्यही जोडलं, या वारीला वाचिक पुण्यही जोडलं आणि या वारीला मानसिक पुण्यही जोडलं. म्हणून हजारो वारकरी या भावनेतून या वारीला येत असताना हे तिन्ही पुण्य आपण पदरात पाडून घेतलं पाहिजे.
बऱ्याच लोकांच्या डोक्यात एवढंच आहे, पायी चालणं म्हणजे हे फक्त कायिक पुण्य झालं तुमचं, पायी चालणं म्हणजे. पण त्या कायिक पुण्याला वाचिक पुण्याची सुद्धा जोड लावा. आणि वाचिक पुण्य करत असताना जरी एखाद्याला भजनामध्ये नाही भजन येत, माझं आयुष्य गेलंय, तात्या बऱ्याच दिवसे मला पाहतात फार मारुळ्याच्या सप्त्यापासून, मी आजपर्यंत कधीच कीर्तनात पहिली चाल म्हणलो नाही, न तर मला कोणी दाखवा. असं काही नाहीये. स्वरताल एखाद्याला नसेल पण तो माग येडं वाकडं तरी म्हणू, आणि नाही म्हणता आला तर सगळ्याच्या माग राहून रामकृष्ण हरी सगळ्यात सगळ्यात भारी. काल जेव्हा आपले सगळे सोहळे नंबरला लागले, नाही हरिपाठ येत पुढच्या लोकांचा माग ऐकू येत, तर महिलांना मी सांगितलं तुम्ही सगळ्यांनी आपापला हरिपाठ करा, कारण ही वाचिक पुण्य तुम्ही करा. अरे हे पुण्य असं टायमाला काम येतं, म्हणून वाचिक पुण्य जोडलं आणि मानसिक पुण्य. मी ज्या वारीला निघालोय ना, मी देवासंग निघालोय. मी ज्या वारीला चाललोय ना, ते देवासाठी चाललोय. मी जी वारी करतोय ना, ती संतासंग करतो. आणि येणारी सगळे संतचे, कारण होईन आणि पंढरीचा. कारण संतांनी खूप मोठा विचार याच्यात केलेला आहे या वारीसाठी. जसा ऋषीमुनीने विचार केला नरबली, त्या काळात नरबली दिला जात होता, त्यांनी एकांतात ऋषी बसले, असं जर नरबली दिला तर हिंदू संस्कृतीला काळीमा भासल्या जाईल. आणि म्हणून त्यांनी फळ निवडलं की जे कधी आणि कोणत्याही ऋतूत मिळेल, मग त्या फळाचा बली द्यायचा. मग असं फळ शोधलं, त्याला नारळ श्रीफळ म्हणतो आपण. त्याची शेंडी काढली की त्याला दोन डोळे आणि एक तोंड आहे. आणि तुम्ही नारळ फोडा, कधी दोन तुकडे कसे होतात, उभे होतात का आडवे? क्वचित उभा नारळ फुटतं, लोक म्हणते पुण्यवान आहे बरं का, पण नारळ आडवं फुटतं, शरीराचा भाग वेगळा आणि मुखाचा भाग वेगळा होतोय. तसं संतांनी इथं शोधलंय की यांच्याकडून मानसिक वारी झाली पाहिजे, आणि ती मानसिक वारी ऐन गजबजीत टाकून दिली. आषाढीच्या टायमाला सुगी आणि कार्तिकीच्या आपला आषाढीच्या टायमाला पेरणी आणि कार्तिकीच्या टायमाला सुगी. सुगीमध्ये राखण काढण आलं आणि या टायमाला पेरणं आलं. अशा टायमाला काढलं की पेरणी जवळ आलेली आहे आणि वारीला तर जायचं. मग किती लोक निघते? ही परीक्षा आहे. ही काय आहे? आपल्या वारकरी संप्रदायामध्ये धनाजी चाटी नावाचा वारकरी होऊन गेला. धनाजी चाटी ते पेरायला निघले आणि वारकरी चालले.
त्यांनी ज्या हरी घातला ज्या हरी, ते म्हणे तुमच्या गावात कुठं सोय आहे का? तिने अनवळखी गाव आहे, कुणी काही नाही बुवा. ते म्हणे आमच्या गावात कुणी जेव घालणार नाही गड्या म्हणे तुम्हाला. मग आता गावातून माणूस उपाशी जाऊ देऊ नये. पहा तुम्ही लोक घरापुरून जाऊन देते, अशी काही शहाणी माणसं ती गावातून जाऊ देत नाही. आणि काही घरापुढे आले म्हणते माझी सासू घरी नाही. ना तुकोबरायचा फार मोठा अभंग आहे. आवाज चालली पंढरपुरा, येशी पासून आली घरा. माझ्या गावातून ही वारकरी जर उपाशी गेली तर गावाला पुण्य मिळणार नाही, मला तर नाहीच नाही. त्यांनी सांगितलं काही नाही, पेरायला आणले. त्या काळात औषध लावून पेरल्या जात नव्हतं. जुनी मंडळी बी बी आणि घरात मडक्यात तशी ठेवायची. त्यांनी ते गहू देऊन टाकले, जेवारी देऊन टाकली पेरायची. खा म्हणे. ते म्हणले अरे खाल्लं तर खाल्लं, काय पेरायला जातो, चाल आमच्या संग. ते थांबा थांबा, घरचे लोक लय शाय देते म्हणे, सगळेच घरच्याला भेते म्हणा. त्यानं नुसती टिपणी आणून टाकली, चाड्यावर मुठाच धरली नाही, पे बीच नाही तर काय. आणि गेला वारकऱ्या संघ पंढरपूरला निघून. तर त्याची जेवारी उगली, म्हणून धानाच्या चाट्याची शेती पेरी. आपण त्याच्यावर भार टाकून द्या. मी कर्मावर बोलू राहिलो, मला कशाला सांगायचं नित्य कर्मामध्ये. तर त्या कर्मा आषाढी कार्तिकी विसरू नका मज, सांगत असे गुज पांडुरंग. कारण ही आषाढी आणि कार्तिकी इतक्या महत्वाच्या आहे. कुंभमेळा बारा वर्षांनी येतो, पण वारकऱ्याचा कुंभमेळा प्रत्येक दिवशी बारा वाजता असतो. पूजनीय आदरणीय ब्रह्मविलीन गुरुवर्य सदानंद महाराजांना काशीला एकाने प्रश्न विचारला तो गुरुजी तुम्ही कुंभमेळ्याला शाही स्नानाला या, कारण वारकरी संप्रदाय उदासीन आखाड्या संघ शाही स्नानाला जातो, मग तुम्ही उदासीन आखाड्याबरोबर या. ते म्हणले मी हाडामासाचा वारकरी आहे, माझा कुंभमेळा रोज आहे. ते म्हणले कशाहून? ते म्हणले सकाळी तीर्थे मा ध्यान काळी येती पुंडलिका जवळी. बारा वर्षातून एकदा सगळे तीर्थ एका ठिकाणी येतात, तीन ठिकाणी येतात, उज्जैनला, अलाहाबादला आणि त्र्यंबक आणि नाशिक, हरिद्वार. म्हणून वर्षात बारा वर्षांनी एकदा. पण आम्ही एवढे भाग्यवान आहे की दररोज बारा वाजता सगळी तीर्थ चंद्रभागेत येतात. आणि हे पुण्य आषाढी आणि कार्तिकीला सगळ्या वारकऱ्याला मिळावं म्हणून संतांनी एवढा नियम केला, एवढं संतांनी विचार केला. म्हणून तुकोबारायांनी एकच प्रमाण संतांच्या बाबतीत द्या लिहिलंय, त्यांचे काय द्यावे त्याशी व्हावे, ठेविता हा बाई जीव थोडा. आपण जीव जरी अर्पण केला, केले उपकार सांगू मी काय, बाप न करी ऐशी माय, धर्मे ज्यांचे देखिले पाय, दिले अक्षय अभयदानगा. म्हणून काही पर्वणी असती की त्या पर्वणीला आनंद लुटला पाहिजे, त्या पर्वणीला मदमत्सर सोडून दिला पाहिजे. आणि ती पर्वणी आपल्या सगळ्याच्या भाग्यानं आपल्याला प्राप्त झालेली आहे. नाथबाबा संघ चालण्याची, नाथबाबा संघ सेवा भजन कीर्तन करण्याची. त्या पर्वणीमध्ये आपण पुण्य संचय करा, कायिक पुण्य, वाचिक पुण्य आणि मानसिक पुण्यही करा आणि अशाच प्रकारचं प्रेमाने चला.
कधी कधी नारी पूजा राहिली ना तेव्हा एक मिनिटात सांगा ना.
ते दोन्ही सांगू का?
हा मग
माझ लय दिवस बाकी आहे ना, काही शिल्लक
ते आमचं याच्यात राहील ना.
बरं बरं काही ते होत. आपली नारी धन्य, नारी का धन्य आहे? कारण मी सांगून गेलो की पत्नीनं बारा वर्ष जरी भांडले पण एक दिवस जर त्याच्याशी चांगल्या गोष्टीने व्यवहार केला, सगळ्या गोष्टीने त्याला जर प्रेमानं आपलंसं केलं तर त्या बारा वर्षाचं पुण्य तिला एका दिवसात मिळतं. तुकोबारायांची पत्नीना तुकोबारायला रोज शिव्या देत होती, पण एकदाच सांगितलं तुकोबाराय, ते रडत होते. तुकोबारायांनी विचारलं, आवले तुम्हाला जीव घालताना रडती का? तर तिनं सांगितलं काही नाही, रडती याच्यासाठी, मला कळलंय की एक भाऊ तुमचा निघून गेलेला आहे, हो, पण त्याचं लग्न झालं नव्हतं, हो, म्हणून त्याच्याविषयी काही दिवस तुम्ही दुःख केलं, विसरला. तुमचा एक भाऊ लग्न करत नाही, नुसता भजन करतोय, सगळ्या प्रपंचाची बाजू तुम्ही सांभाळली. तुमची पहिली पत्नी वारली, तिचा एक मुलगाही वारला, सगळा प्रपंच वाटोळं केलं. मी आप्पा बळवंताची श्रीमंताची आहे, मी तुमच्याशी लग्न केलंय आणि मी सुद्धा बापाकडचा स्वाभिमान बाळगला. बऱ्याच बायाला बापाकडचा स्वाभिमान आहे. बऱ्याच मायला काही बोलता बोलता चटकन नारळ, काय आहे तुमच्याकडं, माझ्या बापाच्या घरी घेऊन येईल. मग तू त्यालाच घरी घेऊन जाय ना. मी बापाकडचा स्वाभिमान कधी बाळगला नाही. माझ्या बापाने म्हणाल ते दिलं असतं. आपा बळवंत हे पुण्यातले सर्वात श्रीमंत व्यक्ती होते. मी कधी मागितलं नाही, वडिलांनी आणून दिलं त्याचा कधी स्वीकार केला नाही. पण माझी एकच इच्छा आहे, आयुष्यभर मी तुम्हाला बोलले, मला आता कळलंय, जर तुम्हाला बोलून बोलून जर माझा राग आला, तुम्ही जर निघून गेलात तर माझं दोन ठिकाणी नाव जाईल. समाजात एक बाजूने नाव जाईल की लय बोलत होती हो म्हणून बाबा निघून गेला, आणि दुसरी बाजू बाई बेकार हो म्हणून नवरा काढून दिला. ह्या दोन्ही बाजूने माझं नाव जाऊ नये म्हणून दोन्ही डोळे डबडब भरले. मग तुझी अंतिम इच्छा सांग, तुम्ही दिवसभर कुठेही जा, काय करायचं ते करा, तुमच्या परमार्थाला आतापर्यंत मी विरोध केला, इथून पुढे मी तुमच्या परमार्थाला कधीही विरोध करणार नाही. तुम्हाला वर्षाला दोन ड्रेस घेईन, नेमाने दोन टाइम तुम्हाला जेवायला देईन, मुलाबाळासाठी मी प्रपंच सांभाळीन, बैलासारखं राब राब राबेल, पण तुम्हाला कधी शब्दाने दुखावणार नाही. फक्त माझी एकच गोष्ट आहे, तुम्ही ज्या टायमाला वैकुंठाला जाताना मला खरं सांगून जा. एकच दिवस तुकोबारायची गोड बोलली, तुकोबारायने डोळे पुसले तर तुकोबारायला विचारावं लागलं, पतिव्रता दोन स्त्रिया महाराष्ट्राला मिळाल्या. पहिली स्त्री अशी महाराष्ट्राला मिळाली की जिने असा मुलगा घडवला. मला त्या दादरला कीर्तनला मुंबईमध्ये भांडुपला का टेंबी पाड्याला विचारलंय का वार्ताहराने की तुम्ही कीर्तनकार छत्रपती राजाचे गुणगान गातात. म्हटलं हो. ते म्हणजे तुम्ही टाळकरी आणि कीर्तनाने एकोपा तयार करा आणि शासनाला जाब विचारा, जाहीर काढायला लावा की जे राजांच्या दोन जयंत्या साजऱ्या होत्यात, एक तारखेनुसार आणि एक तिथीनुसार. अरे तुम्ही कुठेतरी एक करा, हे तुमच्यात धमक आहे आणि वारकरी संप्रदाय करू शकतो. मी त्याला एकाच वाक्यात उत्तर दिलं होतं, अरे दोन जयंत्या होते हे आमचं भूषण नाही. अरे असा राजा जन्माला जिजामातेनं घातला की तीनशे पासष्ट दिवस जरी जयंती केली तरी कमी पडेल, असा राजा जन्माला आणला. ही पुण्याई माझ्या जिजाची आहे. आपल्या मुलाचं बलिदान दिलं ते धर्मासाठी. ह्या महाराष्ट्राच्या भोवतीच काय, पण महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा वर तोंड करून बोलण्याची हिंमत कोणाची नव्हती. असं रत्न तयार केलं मातीनं की जगाला झुकावं लागलं. असा राजा जन्माला आला तो जिजेनं, आणि हा संप्रदाय मोठा केला. जर गोडच बोलली असती प्रपंचामध्ये तर तुकोबारायने भजन कीर्तन केलं नसतं, हा संप्रदाय वाढला नसता. बोलून बोलून थकली आणि शेवटी एक दिवस अशी गोड बोलली तर तुकोबाराय वैकुंठाला जातानाही विचारलं आणि जगासाठी हे सगळं वैभव तुम्हा मला करून ठेवलं. हे उपकार या जिजेचे. त्या जिजेने उपकार केले धर्मासाठी आणि याही जिजेने उपकार केले धर्मासाठी. त्याही जिजेनं धर्मासाठी मुलाचा त्याग केला, याही जिजेनं मुला पतीचा त्याग केला धर्मासाठी. त्या जिजेनं आपल्या मुलाला वा मावळे गोळा करायला लावले धर्मासाठी, आणि या जिजेनं तुकोबारायला गोळा करायला लागली धर्मासाठी. ही वारकरी त्याही जिजेनं किल्ल्यावर पाठवून किल्ले जिंकायला लावली. याही तुकोबारायने भंडारा डोंगर घोरड्या डोंगरावर मावळ्याला जवळ करून म्हणजे वारकऱ्यांसाठी विचार मांडून डोंगरावरच संप्रदाय उभा केला. हे उपकार दोन जिजेचे, म्हणून नारी धन्य आहे, म्हणून नारी धन्य आहे. आता काय धन्य?
पूजा.
पूजा धन्य. अवघ्या उपचारा एक मनाची दातारा. अशा काही पूजेचे प्रकार आहेत, खूप पूजेचे प्रकार आहेत. जसे यज्ञाचे एकवीस प्रकार आहेत, तसे पूजेचे प्रकार प्रकार आहेत. महापूजा आहे, पाद्यपूजा आहे, अशा बऱ्याच. पण या सगळ्या पूजामध्ये मनाची पूजा सगळ्यात मोठी. लय मोठं मांडलं म्हणजे लय मोठं दिसतं का? वारीच्या वाटानं असे काही मांडून बसते, पण त्याच्याजवळ जा, बाबा तशी गण त्यानं गण लावायला त्याच डोळे बाहेर गण बी सांगू शकत नाही तो. तुला गण सुद्धा दुसऱ्याने दिलेला आहे भाऊ, तो तुझ्या पैशाने सुद्धा गणगुळी घेतलेली नाहीये.
अवघ्या उपचार एक मनाची
मनाची दाता, म्हणून इथं मनाची पूजा करा. वारीच्या वाटानं कायिक वाचिक आणि मानसिक पूजा करा.
माणसं
की मी करतो ती सेवा आहे, वाढणं सुद्धा ही मनाची सेवा आहे. त्याच्यानंतर तुम्ही वारीच्या वाटानं कुठलीही सेवा करा, कुठलीही सेवा करा, ती पूजाच ठरते. पण ती मनातून करा तर पूजा ठरते. नसता गाडगे बाबाची जयंती असते, तुकडोजी बाबाची जयंती असते, त्या जयंतीच्या दिवशी सगळे पुढारी हातात झाडू घेऊन फोटो काढतात का गाव झाडतात?
फोटो काढतात.
मग मी दिसलो पाहिजे वाढताना, याच्यासाठी नका पुण्य करू. कोणी आपल्याला पाहिलं नाही पाहिजे आणि माझं नाव जाहिराती म्हणूनच मी करीन. सकाळी एक विषय चांगला तात्याने मांडला की अशी वृत्तीची माणसं मिळणं खूप कमी आहे भजन देवासाठी. तुम्हाला याच्याही पुढे जाऊन सांगतो, जे लागल ना ते पाप आम्हा कमिटीला भोगावं लागणार. तुम्ही म्हणाल का आम्ही जे समाजाचा गोळा केलं कोणासाठी? तुमच्यासाठी. आणि आम्ही जर तुम्हाला नाही ती येता संकटीची सेवा केली तर ते पाप कोणाला लागल? या भावनेनं करा ना. काय हो तुम्ही आम्हा आपण आता समजा हुंडा तर तुम्ही दान द्या, त्या हुंड्याचं ते काही घेऊ लोक आम्हाला कीर्तनाचं पाकिट देते, आम्ही जर ते पाकिट चांगलं वापर नाही केला तर आमच्या ऍक्सिडेंट होत नाही का?
दादा महाराष्ट्रातलं कोणत्या महाराजाचा ऍक्सिडेंट झाला नाही? केले कर्म झाले, फक्त तुमच्या मनाने तुम्ही सेवा करा. आम्ही सुद्धा आमच्या मनाने निष्कामतेने सेवा करा, देव प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. वारीत देव राहतोच. त्या दिवशी आपल्या दिंडीचा अन्नदाता पैठणचे आले होते, त्यांचे मागून आले तर आम्ही त्यांना विचारलं, गेले नाही का तुम्ही मंदिरात दर्शनाला, समाधी मंदिरात? ते म्हणे महाराज सोहळा निघून आल्यानंतर त्या मंदिराकडे जाण्याची इच्छा होत नाही, बळजबरी जायला लागत म्हणे, पण दर्शनाचं समाधानच मिळत नाही. का? कारण नाथ महाराज समाधीत नाही, नाथ महाराज आपल्या संग आहे आता. आणि पौर्णिमेपर्यंत नाही, पौर्णिमेपर्यंत थांबता आलं तर द्वादशीपर्यंत. आता अशा अनाळ्यापासून दर्शनाला जाते लोक, एकदा का दर्शन करून आले पिशा पुढं पंढरपुरात टेकल्या तर नाही टेकल्या, पाहिला मला फुकट आहे ना का, किंवा आपल्याला बी फुकट आहे, चला मग घरी. मला म्हणायचं एकादशीला तुम्ही घरी निघून जाते आणि आम्हाला शिकवते. आम्ही पैठणला मुक्कामाला होतो त्या दिवशी एकादशी, नाथ बाबा तिथे पैठणला राहते एकादशीला नाथ महाराज.
देव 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 पैठणला राहते म्हणजे.
म्हणून पोरग पाहायला जायला लईत लई सहा महिन्याच्या आत गेलं पाहिजे, तर ते पोरग पाहायला गेलेलं होईल ना, तर मग ते पोरग पाहायला गेल्यासारखं होईल. म्हणून पर्व काळाला खूप किंमत आहे. आपलाही नियोजित वेळ संपलेला आहे. आपण आता नित्य कर्मावर बोललो, काम्य कर्मावर बोललो, प्रायचित कर्मावर बोललो. पूजनीय आदरणीय दोन्ही महाराज मंडळी, रघुनाथ महाराज असेल, आमचे किशोर महाराज असेल, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. तमाम वारकरी एवढ्या निष्ठेनं वारी करतात. भगवान करो आमच्याही जीवनात अशीच वारीची सेवा करो आणि तुमच्याही जीवनात अशीच वारी घडो, ही सदिच्छा नाथ महाराजांच्या चरणी समर्पित करायची. आजच्या अन्नदाता मोतीलाल देवसारा त्यांचे सुपुत्र कांतीलाल देवसारा त्यांची पंगत आहे आणि संध्याकाळी तिथं करू आपण. आणि म्हणून वारकऱ्यांनी असू जेवून घ्या. आपल्याला बरोबर दहा वाजले असेल, पुरुष मंडळी बसून घ्या. पुंडलिक वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय. ज्ञानेश्वर महाराज.
सरा टपा गोडा दोन गोडा.